जय हिंद, जय महाराष्ट्र. पाण्यानं महाराष्ट्रात थैमान घातलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं आहे. त्यामध्येच आमच्या Nanded जिल्ह्यातील dharmabad तालुक्यातील रोशनगाव या गावची संपूर्ण जमीन पाण्याखाली गेली, म्हणून तेथील साठ ते सत्तर वर्षाची आजी या सरकारला प्रश्न विचारत आहे, अरे आमच्या वाईट वेळात धावून येणारा तो विठ्ठलही पाठ फिरवला आणि तो निसर्गही आमच्या तोंडाचा घास काढून घेतला आणि ज्यांना आम्ही आमचं मायबाप मानलं ते सरकारही आमच्या वाईट वेळेत, आमच्या वाईट परिस्थितीत अरे आमचं मनभर गेलं, आम्हाला कणभर देऊन आमची चांगलीच मजा घेत आहे. ही आजी या सरकारला प्रश्न विचारत आहे, जे तुम्ही साडेआठ हजार रुपये दिलात त्या साडेआठ हजार रुपयामध्ये व्याजानं पैसे काढून आणलेल्या बी बियाण्याचे पैसे देऊ काय तुमच्या साडेआठ हजार रुपयामध्ये मी माझं घर चालू? हा प्रश्न ही आजी या सरकारला विचारलेला आहे. अरे आमचं सगळं संपलं, आता आमचं काहीच राहिलं नाही, म्हणून ती आजी जलसमाधी घ्यायला नदीत उतरलेली आहे. अरे एवढा अन्याय, एवढा अत्याचार, मायबाप सरकार तुम्हीच सांगा. आपला भारत देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण दुर्दैव इथल्या शेतकऱ्यांचं, याच कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांवर वाईट वेळ येते आणि या वाईट वेळामध्ये शेतकऱ्याला सावरायला कोणीच नाही. अहो आपला महाराष्ट्र आपल्या भारतातील सर्वात श्रीमंत राज्य म्हणून ओळखलं जातं, पण दुर्दैव इथल्या शेतकऱ्यांचं, अहो इतर ठिकाणी लाखो कोटी रुपये खर्च केले जातात, पण शेतकऱ्यावर वाईट वेळेनंतर पैसे नेमकं जातात तरी कुठे? अहो तो गोरगरीब शेतकरी तुम्हाला नेमकं मागत तरी किती आहे? अहो तोच गोरगरीब शेतकरी आम्हाला पदरात घ्या, आम्हाला एवढी वेळेस तुमच्या जवळ घ्या म्हणून हंबरडा फुल लढत आहे, तुमच्याकडे विनंती करत आहे. आणि सरकार नेमकं करत तरी काय? साडेआठ हजार रुपये देऊन त्यांच्याच वाईट वेळासाठी, त्यांच्याच वाईट वेळात, त्यांच्याच परिस-, वाईट परिस्थितीमध्ये त्यांच्यासोबत खेळत आहे. अरे पंजाब, ज्या पंजाबने आपल्यापेक्षा कित्येक पटीनं, आपल्यापेक्षा या महाराष्ट्रापेक्षा कित्येक पटीनं महाग आहे, पण हेक्टरी पंजाब किती देतो? पन्नास हजार रुपये. आणि आपलं महाराष्ट्र सरकार जेव्हा जेव्हा वाईट वेळ श-, या शेतकऱ्यावर येते तेव्हा तेव्हा आमचा महाराष्ट्र याची अर्थव्यवस्था भिकारी होऊन जाते आणि मु-, मुख्यमंत्र्याची सुद्धा विचारधारा भिकारी होऊन जाते आणि महाराष्ट्र या शेतकऱ्याला देते हेक्टरी साडेआठ हजार रुपये. काय करावं या साडेआठ हजार रुपयाचं? कोणा खुशात ठेवावं?
ज्या आजीनं आपल्या जीवाची पर्वा न करता माझं सगळंच काय गेलं म्हणून नदीमध्ये त्या आजीला, त्या शेतकऱ्याला जलसमाधी घ्यायला नदीत उतरावं लागते. आणि आपल्या भारत देशाला पहिलंच म्हटलं जाते कृषीप्रधान देश आहे. कोण्या बाजूनं कोण्या देशाने कृषीप्रधान देश आहे. एखादा जर खेळ झाला तर खेळावर कोट्यावधी रुपये खर्च केले जातात, अरे कोट्यावधी रुपये त्यांना दिले जातात. मग कधी नाही ते शेतकऱ्यावर वाईट वेळ आली, त्या वाईट वेळामध्ये शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे द्यायची सुद्धा तुमच्याकडे आर्थिक परिस्थिती तुमची नाही, तुमच्याकडे ती रक्कम नाही. सरकार शेतकरी शांत आहे तोपर्यंत शांत आहे. आज शेतकरी पाण्यामध्ये जलसमाधी घ्यायला उतरत आहे, पण एक दिवस तुम्हाला सुद्धा जलसमाधी घ्यायला भाग पाडणार. सरकार शेतकऱ्यांना जे काही मागणी केली ते पूर्ण करा एवढीच विनंती करतो. आणि शेतकऱ्यांना माझा प्रश्न आहे, जे काय आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई नेमकं सरकार किती दिलं पाहिजे, नक्की कमेंटमध्ये सांगा.